पुरवठा विभागाला हायटेक करण्यासाठी 2G नेटवर्कच्या जागेवर 4G machine देण्यात आल्यात. मात्र या मशीनमुळे गती तर मिळालीच नाही, उलट कामामध्ये प्रचंड विलंब होत आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांसह दुकानदार अडचणीत आले आहेत. जिल्ह्यात स्वस्त धान्य विक्री करणारे 2043 दुकाने आहेत. या दुकानांमध्ये धान्य वितरणासाठी पूर्वी 2G pass machine वापरल्या जात होत्या. मात्र या मशीनवर विलंब लागत असल्याने अद्ययावत स्वरूपाच्या 4G machine राज्यभरात वितरित करण्यात आल्या. यवतमाळातही 2043 दुकानांना 4G machine देण्यात आल्या. मात्र या मशीन दुकानात लावल्यानंतर नेटवर्क पकडत नसल्याने मोठ्या अडचणी निर्माण झाल्यात. ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतर धान्याचे वितरण करण्याच्या सूचना आहेत. मात्र ऑनलाईन करताना विलंब होत असल्याने ग्राहकांना दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागत आहे. यातून दुकानाच्या बाहेर गर्दी झाली आहे. ही गर्दी दुकानदारांसाठी आणि ग्राहकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. यामुळे नवीन मशीनसोबतच चांगले नेटवर्क देण्याची मागणी रास्तभाव दुकानदारांकडून केली जात आहे. शासन स्तरावर याचा पाठपुरावा करणार असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार यांनी सांगितले.
वायफाय कनेक्ट होत नाही, सर्वर राहत नाही. एका बिलाला 8 ते 10 मिनटं लागतात आणि बरेचदा म्हणजे कसं एक एक दीड दीड तास सर्वरचा प्रॉब्लेम चालूच असतो.
किती आहे?
झाल्यावर लोकांना त्रास खूप होते. नाही जर चाललं, मशीन नाही चालली तर मला मग तेवढेही लोक वापस करून द्यावं लागतात.
पहिले सांगू द्या. चांगले वर्कर.
तर माझं रत्नमाला खंदरकर, RP Khandarkar नावाने आहे माझी मशीन.
पूर्वी जिल्ह्यामध्ये 2G नेटवर्कवर चालणाऱ्या मशीन होत्या, त्या बदलून आता मागच्या महिन्यामध्ये जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व 2043 रास्तभाव दुकानामध्ये 4G नेटवर्कच्या मशीन दिलेल्या आहेत. ह्या सगळ्या इंटिग्रा कंपनीच्या आहे आणि यामध्ये अपेक्षा अशी होती की याचं नेटवर्क स्पीड वाढेल आणि जलद गतीने कामं होतील, परंतु सद्यस्थितीमध्ये अनेक दुकानदाराकडनं काही तक्रारी प्राप्त होत आहेत. त्याच्यामध्ये स्कॅनर थंब इम्प्रेशन घेत नाही आहे, त्यामुळे अनेक अडचणी येत आहेत. याशिवाय GPRS connectivity होत नाही आहे, नेटवर्क घेत नाही आहे. काही मशीनच्या म्हणजे 10-12 मशीनच्या बॅटरीसुद्धा नवीन मशीनमध्ये आम्हाला खराब प्राप्त झाल्या होत्या, त्या संबंधित कंपनीला परत केलेल्या आहेत, त्याऐवजी नवीन बॅटऱ्या मागवलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे eKYCची मोहीम सुरू आहे शासन स्तरावरनं, त्याचा पाठपुरावा सातत्याने केला जात आहे. आणि eKYC करीत असताना जे I scanner दिलेले आहे कंपनीने, ते स्कॅनर तर आहेत, परंतु त्या मशीनमध्ये आय स्कॅनरचा ऑप्शन नाही आहे, त्यामुळे सुद्धा अनेक अडचणी येत आहेत. या संदर्भात आम्ही शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत आणि संबंधित कंपनीला देखील आम्ही कळवणार आहे. धान्य वाटप ऑनलाईनच केलं जात आहे. मशीन चालू स्थितीमध्ये आहेत, सगळ्या काही बंद पडलेल्या नाही आहे, परंतु ह्या अडचणी येत असल्यामुळे काय होतं की त्या ठिकाणी लाभार्थ्यांची रांग लागणे, कामाला वेळ लागणे आणि त्याच्यातून दुकानदार आणि लाभार्थ्यामध्ये वादविवादाचे प्रसंग उद्भवत आहेत.